मराठवाड्यामध्ये 1970च्या दशकामध्ये म्हणजे 72-74च्या काळामध्ये विकासाची आंदोलनं विद्यार्थ्यांनी केलेली आहेत. म्हणजे आज ऐकलं तर ते आश्चर्यच वाटेल की लातूरला ST depot झाला पाहिजे, डिव्हिजन झाला पाहिजे, यासाठी लातूरला आंदोलन झालंय, गोळीबार झालाय. हे सांगायचा उद्देश असा की या वातावरणातनं पूर्ण मराठवाड्यातले तरुण जात होते, ते कमालीचे जागरूक होते, ते प्रश्न विचारायचे, ते आमदारांना अडवून प्रश्न विचारायचे की तुम्ही काय करता आहात. या काळामध्ये शशीनी औरंगाबादला विद्यार्थ्यांना एकत्र आणण्याची जी पद्धत होती तीच मुळात कमालीची वेगळी.
1980च्या सप्टेंबरमध्ये हॅलो सुरू झाली आणि त्यावेळेला वेगवेगळ्या ग्रामीण भागातून मेडिकल कॉलेज औरंगाबाद इथे मुलं येत होती. डॉक्टर अहंकारी त्यावेळेला नुकतेच वडू प्रोजेक्टमधनं वेगळा अनुभव घेऊन तिथून ते इथे आलेले होते आणि मेडिकलच्या मुलांमध्ये इतके जातीचे तट आणि गट होते की त्या सर्वांना एकत्र आणावं या उद्देशाने डॉक्टरांनी एक अपील केलं.
विद्यार्थ्यांना त्यांनी जे आवाहन केलं त्या नोटीस बोर्डवर लावून की तुम्हाला हे प्रश्न पडतात का, आपण कसे जन्माला आलो, आपण जन्माला आलो तेव्हा तुमच्या आईची नाळ कशी कापली गेली, ती पत्तीने कापली का दगडाने कापली, हे जे काही त्यांनी प्रश्न विचारले त्यातून जे विद्यार्थी गोळा झाले ही सुरुवातच म्हणजे तसं म्हणलं तर काल्पनिक वाटावी अशी आहे, पण ते शशीला शक्य झालं.
आणि त्या अपिलाला प्रतिसाद देऊन 250-300 मुलं आली आणि मग ही आरोग्याची चळवळ सुरू झाली की ज्याच्यातनं आम्ही दर रविवारी एका गावांना जात होतो. म्हैसमाळ हे पहिलं गाव होतं, आडगाव, राजा पिंपरी अशी बरीच गावांची मोठी यादी आहे.
विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेमध्ये गावामध्ये नेणं, वेगळ्या प्रश्नांना भिडवणं आणि त्यांची बौद्धिक आणि सामाजिक उंची वाढवणं हे काम हॅलोच्या चळवळीने केलंय.
आणि जवळपास 2000 सालापर्यंत ही चळवळ चालू होती. गावाच्या व्हिजिटच्या आधी थोडीशी तयारी व्हायची, प्राथमिक तयारी, आणि काही जनरल प्रॅक्टिशनर्सकडनं काही औषध गोळ्या घेतल्या जायच्या, तिथे OPD conduct केली जायची आणि त्याच्यातनं पेशंटना खूप रिलीफ आला. अशा अनेक एक एक दोन दोन तीन तीन घटनांमध्ये एक एक पाऊल पुढे पुढे पडत गेलं आणि मग ती गावं खूपच हॅलोशी चांगल्या पद्धतीने जोडली गेली.
आणि या चळवळीचं अतिशय सीमित असं उद्दिष्ट होतं की आरोग्य संपन्न समाज निर्माण करण्यासाठी एक समाजभिमुख डॉक्टर आणि त्याचबरोबर वैद्यकशास्त्राशी जास्त जो संलग्न राहील असा समाज आपल्याला कसा निर्माण करता येईल.
त्यातला एक वळणाचा बिंदू म्हणजे भूकंप आहे. भूकंपाने आमच्या भागामध्ये पूर्णपणे बदल घडवून आणला आणि शशी त्याचे मित्र लोकांचे हाल बघत होते. इथपर्यंत डॉक्टर येणं कठीण होतं म्हणून त्यांनी आरोग्य यात्रा काढली.
त्या गटाने ठरवलं की आपण नुसतीच चळवळ करून काही होणार नाही, याला स्थायी स्वरूपामध्ये याला उत्तर शोधण्यासाठी, याला पर्याय शोधण्यासाठी आपण एक संस्था म्हणून तयार एकत्र येऊयात. आणि त्यातल्या 12-14 जणांनी एकत्र येऊन हॅलो मेडिकल फाउंडेशनची 12 वर्षानंतर स्थापना केली.
या सगळ्यांना असं वाटलं की आपण एक मेडिकल फाउंडेशन चालू करावं, हॉस्पिटल चालू करावं आणि ते अणदूर सारख्या ठिकाणी करावं, कारण खोदावळीतनं आलेल्या शशीला माहिती होतं की इथून काही जर अडचण आली तर त्यांना सोलापूरपर्यंत नेणं कठीण होतं आणि वाटेत अनेक जण मरत होते.
पहिली गोष्ट म्हणजे आजार आल्यानंतर डॉक्टरकडे जायचं असतं आणि उपचार करायचा असतो हे बऱ्याच लोकांना पटायचं नाही. हा कन्सेप्टच लोकांमध्ये नव्हता. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला शिकलेला चांगला डॉक्टर लागतो, त्याच्यासाठी आपण आपली हिस्ट्री दिली पाहिजे, त्याच्यासाठी आपण डॉक्टरशी संवाद साधला पाहिजे. हा सगळा जो काही डॉक्टर पेशंट सुसंवाद हा जो काही भाग आहे ती एक भागीदारी आहे पेशंट आणि डॉक्टर ही. ती भागीदारी जर का वाढीस लागली तर कदाचित आरोग्याच्या प्रश्नापर्यंत आपल्याला पोहोचता येईल. आणि त्याची सुरुवात मला असं वाटतं की आमच्या हॉस्पिटलमधनं झाली.
शशी जो घडला ना तो असा सतत घडत गेला. एकीकडे आरोग्याचा विचार वाचत असताना डॉक्टर नसेल तिथे, ही कल्पना त्याला आवडलेली होती की आपण काहीतरी तिथे जाऊन करायला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. आपण सरकारला पर्याय नाही आहोत, सरकारच्या सोबत जाऊन आरोग्य यंत्रणा कशी पक्की करायची आणि गावामध्ये कसं जायचं यासाठी त्यांनी ही जी भारत वैद्य नावाची जी संकल्पना केली ना, ही शब्द गुळगुळीत जरी असला तरी ही क्रांतिकारी संकल्पना आहे.
की गावामध्ये अस्पृश्याहून अस्पृश्य, उपेक्षिताहून उपेक्षित कोण असतं, तर गावातील एकल महिला. त्या महिलेला प्रशिक्षण देऊन भारत वैद्य करून त्या गावामध्ये सन्मानाचं स्थान मिळणं ही अशक्य प्राय वाटणारी गोष्ट शशी आणि हॅलोमुळे ही शक्य झाली.
बचत गटातून, महिला मंडळातून, ग्रामसभेतून 8वी ते 12वीपर्यंत शिकलेली महिला गावानेच निवडायची आणि त्या महिलेला जर हॅलो मेडिकल फाउंडेशनकडे पाठवलं तर हॅलो मेडिकल फाउंडेशन त्यांना एक प्रशिक्षण देईल. त्यांना आम्ही भारत वैद्य प्रशिक्षणाचं नाव दिलं आणि आमचे तत्वज्ञान त्यामधलं असं विकसित झालं की अशी महिला व्यवस्थितपणे जर तिला प्रशिक्षण मिळालं तर गाव पातळीवरचे 80 ते 90% आरोग्याचे प्रश्न ती सोडवू शकते.
साध्या व मध्यम आजारावर उपचार कसा करायचा, गंभीर पेशंट दवाखान्यात कसे पाठवायचे आणि गावातल्या लोकांना आपण कसं गरोदर माता असतील त्यांची तपासणी करणे, वजन, उंची, BP सगळं कसं तपासणी करायचं, त्यांना काय सल्ला द्यायचा, हे सगळं गावातल्या जन्ममृत्यूच्या नोंदी घेणं, ह्या सगळ्या 28 दिवसाच्या ट्रेनिंगमधून आम्हाला बाहेरून पुण्या मुंबईसारख्या ठिकाणाहून मोठमोठे डॉक्टर येऊन त्यांनी आम्हाला शिकवलं.
सुरुवातीला लोकांनी स्वीकारत नव्हतं काम, कारण नाव ठेवायचे, ह्या बाईला काय येणार आहे, ही बाई किती 10वी 11वी शिकलेली आहे, मग अशा पद्धतीने लोक नाव ठेवत होती.
आणि जरी सुरुवातीला असं लोकांना वाटलं की ही काय 8वी 10वी शिकलेली बाई मला मदत करणार आणि ही काय माझा रोग ओळखणार आणि मला इलाज करणार, पण त्या बायकांनी स्वतःला सिद्ध केलं.
गावातल्या गावांमध्ये अशी एक आरोग्य शिक्षण घेतलेली महिला त्या ठिकाणी उपचार करते आणि त्याचा फायदा लोकांना होऊ लागलेला आहे. हे जेव्हा लक्षात आलं लोकांच्या, त्यावेळेस त्यांना दवाखान्यामध्ये जाऊन सलाईन इंजेक्शन घेण्यापेक्षा भारत वैद्य कार्यकर्तीकडनं 4-2 रुपयाच्या गोळ्या 4-2 दिवसाचा कोर्स केला की पूर्ण ठणठणीत बरे होतात, याच्याबद्दलची खात्री वाटू लागली आणि त्यांनी त्याचा उपयोग करून घेऊ लागले.
कांता मावशी, ते दिलेल्या गोळ्या घ्या बरं का व्यवस्थित, जेवण व्यवस्थित करा, गोळ्या व्यवस्थित घ्या, कमी होतंय. येऊ का मग आता मी? गोळ्या मात्र घ्या व्यवस्थित. हा, येते मग.
लोक आता मला नाव ठेवत नाहीत, लोक मला स्वतःहून काही अडचणी तर मला स्वतःला विचारायला येतात. मी आज डोक्यावरचा पदर माझ्या खांद्यावर आहे, मी ठामपणाने उभी राहते. 2000 पुरुषांमध्ये मला एकटीला जरी पाठवले तर मी तिथं जाऊ शकते. आत्मविश्वास माझा एवढा वाढलेला आहे.
म्हणजे अक्षरशः मुक्या वाटणाऱ्या, कधीही शब्द न काढणाऱ्या महिला आता आत्मविश्वासानं आणि पण वैद्यकीय बोलायला लागलेल्या आहेत. कॅन्सरचा पेशंट सुद्धा त्या बाईंना शोधता आलेला आहे. एखाद्या डॉक्टरची चुकीची ट्रीटमेंट त्यांना सांगता आलेली आहे.
भारत वैद्य त्यांच्या भाषेत बोलायच्या, त्यांच्या गावातल्या होत्या आणि म्हणून त्या चांगला एक पूल झाल्या, सेतू झाल्या डॉक्टर आणि पेशंट मधल्या.
एकच आता म्हणायचं झालं तर या कार्यकर्त्यांनी गेल्या 16-17 वर्षामध्ये 2 लाखापर्यंतच्या रुग्णांवरती उपचार केलेला आहे.
आणि यामधनं किती रुपयांची बचत झाली, किती वाचले, किती जणांचे त्रास कमी झाले, याचं मोजमाप करणं खूप कठीण आहे.
आणि त्या बायकांना त्यांची एक वेगळी ओळख सापडली या निमित्ताने, गावाला त्यांची ओळख सापडली.
तू काय सांगायला आलीस, तू मुस्लिम जातीची आहेस, असं कोण म्हणेल का, असं मला भीती होती अगोदर. नंतर मी हळूहळू बाहेर पडले, कामाची सुरुवात केली, तर अनुभव चांगले येत गेले वरचेवर मला.
जात आणि धर्म याच्यामुळे असलेल्या आरोग्यावरचा होणारा परिणाम, त्यासाठी तर आम्ही निवड करत असताना भारत वैद्य कार्यकर्त्यांच्या ह्याच्यामध्ये 60 ते 70% भारत वैद्य कार्यकर्त्या ह्या दलित जातीमधल्या आम्ही निवडल्यात, की त्यांना त्यांच्या इतरांच्या स्वयंपाकघरापर्यंत प्रवेश लोकांनी दिला, केवळ त्यांच्याकडे आरोग्याचं ज्ञान आलं म्हणून.
तुम्ही एखाद्याचं दुखणं दूर केलं की लोकांचा तुमच्यावरचा विश्वास वाढतो. त्या महिलांना या माध्यमातून गावामध्ये क्रेडिबिलिटी मिळाली, त्यांच्यावरती लोकांचा विश्वास बसला आणि मग त्या इम्पॅक्टमधून, त्या विश्वासातून लोकांनी हॅलो मेडिकल फाउंडेशनने इतर अनेक उपक्रम समाज सुधारण्याचे घ्यायला सुरुवात केली.
सावली समुपदेश केंद्र हे अत्याचार पीडित महिला व मुली, त्याचबरोबर पीडित कुटुंबांसाठीचं एक मदत केंद्र आहे. या ठिकाणी पीडित महिला मुलींना आधार देण्याचं काम, त्यांच्या ज्या समस्या आहेत, तक्रारी आहेत, त्या जाणून घेऊन त्यांना त्या पद्धतीची मदत केली जाते.
आरोग्य असेल, लैंगिकता असेल, स्वनातीसंबंध असेल, बालविवाह असेल, शिक्षण असेल, दुष्काळ असेल, एकल महिला असतील, अशा प्रकल्पामधून आम्ही बऱ्याच योजना गावातल्या लोकांपर्यंत पोहोचवतो.
जे पूर्वी बोललं जात नव्हतं, म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स बद्दल असं म्हटलं जायचं अंडूरमध्ये की तू उभी जा, पण सासरून यायचं तर आडवीच होऊन ये, आणि आड जवळ असलेला बरा अशा घरात दिलं जायचं मुलींना.
म्हणजे जे महिला पहिलं असं बाहेर पडत नव्हत्या किंवा आपल्या कौटुंबिक हिंसेची माहिती बाहेर देत नव्हत्या, त्यांना असं वाटायचं आम्ही बाहेर जर सांगितलं तर कारण आम्हाला परत येऊन इथंच नांदायचं आहे, ती माहिती बाहेर कळाली तर आमच्यावर जास्त त्रास होईल, असं त्यामुळे बोलत नव्हत्या. या संस्थेमुळे त्यांना आमची खरी ओळख पटली, त्यामुळे ते आम्हाला खुलासपणे बोलू लागल्यात, बाहेर पडू लागल्यात.
म्हणजे भारत वैद्य हीच पूर्णपणे संकल्पना जशीच्या तशी उचलली गेली आणि तीच आशा म्हणजे अक्रिडिटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट. त्याच्यामध्ये सोशल हेल्थ म्हटलंय आणि सोशल हेल्थ म्हणजे तुम्हाला जर का आनंदाने जगायचं असेल तर तुमच्या भोवतालचा समाज पण तेवढाच सुदृढ पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्ही आनंदाने जगू शकत नाही.
या शशीचं एक वेगळेपण असं आहे की सहसा गावातली बाई कोणाशीही मोकळेपणानं, अगदी मोकळेपणानं घरच्या भावाशी सुद्धा बोलत नाही, मात्र ती स्वतःच्या अडीअडचणी शशी अहंकारी समोर मोकळेपणानं सांगायची, शुभांगी त्यांसमोर मोकळेपणानं सांगायची आणि त्यातून त्यांच्या वेगवेगळ्या कल्पना सुचत जायच्या. मग काय, सुनेला त्रास होतोय, मग सुनेचं स्वागत करा, सासूचं पूजन करा, सण वेगळे करा, बैलपोळा वेगळा करा. आधुनिकता ही समाजाला सोबत घेऊन परंपरेला आधुनिक करणं हे असाधारण कार्य आहे.
एक गोष्ट लक्षात आली पेशंटशी बोलताना की आरोग्याचा प्रश्न हा फक्त केवळ रोग आणि शरीर ह्याच्याशी निगडीत नाहीये. शरीराचं आरोग्य, मनाचं आरोग्य हे या दोन्ही खूपच महत्वाचं तर आहेच, पण त्याचे आयाम काय आहेत वेगवेगळे.
म्हणजे ते फक्त शारीरिक आरोग्य नाहीये, ते सामाजिक आरोग्य आहे आणि त्या कुटुंबाचं आरोग्य, त्या स्त्रीचं आरोग्य, बाळांचं आरोग्य, एकमेकांशी बोलण्याचं, एकमेकांशी सौहार्द राहायचं.
केवळ औषधोपचाराने आरोग्य सुधारणार नाही आहे, तर वैचारिक परिवर्तनाची फार मोठी गरज डॉक्टरांना जाणवली. ग्रामीण भागामध्ये मुलांना नीट लिहिता येत नाही, वाचता येत नाही. आपल्या कल्पना, आपले विचार, आपल्या भावना योग्य समर्पक शब्दामध्ये मांडण्याचं जे काही भाषिक कौशल्य असतं त्याच्यात मुलांचा विकास होत नाहीये. मग कल्पना अशी निघाली की आपण एक निबंध स्पर्धा आपण आयोजित करूया.
निबंध स्पर्धेतून मंडळी इतकी पुढे आली, स्वतः विचार करायला लागली, त्यांचं भाषा सुधारली.
बरं, हे केल्यानंतर त्या बक्षीस वितरणाला विजय तेंडुलकर, कुमार केतकर, दिनकर गांगल असे लोक येत गेले. अशा सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना ऐकल्यामुळे ती अभिव्यक्ती आपोआप नंतर मुलांमध्ये आणि शिक्षकांमध्ये येत गेली आणि ते वातावरण बदलत गेलं.
प्रयोगशाळा नावाची गोष्ट शाळेमध्ये नव्हतीच. प्रयोग फळ्यावरच काढून दाखवायचे. मग आपल्याला याविषयी काही करता येईल का, हा विचार डॉक्टरांच्या सोबत मांडल्यानंतर म्हणाले, त्याच्यासाठी थोडंसं बळ उभं राहणं आवश्यक आहे. मग हे बळ डॉक्टरांनी उभं केलं आणि अशा रीतीनं प्रयोगशाळा सुरू केली.
नाहीतर शाळा कॉलेजेसमध्ये प्रयोग शिकवलेच जात नाहीत. ते शिकवले कसे जावेत, त्यातनं वैज्ञानिक तत्व काय, हे इथं शिक्षकांना पण शिकवलं गेलं, इथं विद्यार्थ्यांना आणलं गेलं. त्यामुळे इथं आजूबाजूच्या शाळातनं रोज मुलं येतात आणि त्याशिवाय इथं जी विज्ञान जत्रा दरवर्षी भरवली जाते त्याला 4 ते 5 हजार मुलं आणि शिक्षक येतात. आपण म्हणू वैश्विक दृष्टी ही निबंध स्पर्धा आणि विज्ञान केंद्र यांच्यामुळे इथल्या मुलांमध्ये, शिक्षकांमध्ये येत गेली आणि म्हणून शिक्षणातलं वातावरण सुद्धा अतिशय व्यापक आणि विशाल होत गेलं.
1993 नंतर मराठवाड्यात आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत होत्या. म्हणजे आजही मराठवाड्यात दररोज 3 ते 4 शेतकरी आत्महत्या करतात. मिलिंद पोद्दार हा जो मनोविकार तज्ज्ञ आहे, त्यांनी इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलं की तुमच्या आसपास साधं डिप्रेशन, सिव्हिअर डिप्रेशन आणि अगदी आत्महत्येच्या टोकाला जाणारं असं काही असेल तर ते घेऊन या. आणि त्यांनी आत्महत्येच्या टोकावरच्या रुग्णांना तिथून परावृत्त केलेलं आहे.
देणं घेणं असं पाहुणे रावण्याचे पैसे फिटना, शेती पिकना, एवढं माझं दृढ निश्चय झालं होतं की आत्महत्या करायचं. मग ते पोद्दार, हे हॅलो मेडिकल, हे शशिकांत आमचे मित्र, हे सर्वांनी मला आजपर्यंत तुम्हाला बोलायला लावले, नाहीतर माझं बोलणं संपलेलं होतं.
मी माझी दोन्ही मुलं घेऊन आत्महत्या करणार होते. मी विहिरीत किंवा रेल्वेच्या खाली असं पडायचा मी पूर्णपणे विचार केलेला, कारण माझ्याकडे काहीच नव्हतं, नॉलेज देखील नव्हतं, मी जगायचं कसं हे देखील माझ्याकडे काही नव्हते. पण केवळ मी हॅलो संस्थेमुळे, मी डॉक्टर शशिकांत अहंकारीमुळे मी आज इथं उभी आहे.
मी ज्यावेळेस सुरुवातीला मायक्रो प्लॅनिंगच्या ह्याच्यामध्ये जॉईन झालो तर त्यावेळेस मला माझं साधं नावसुद्धा सांगता येत नव्हतं. परंतु आज जी सरांच्या मार्गदर्शनाखाली किंवा सरांच्या बरोबर राहून मी आज जिल्ह्यातले मोठे मोठे जरी अधिकारी असले, म्हणजे डिप्युटी डायरेक्टरपर्यंतच्या लोकांमध्ये जाऊन मी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना चांगल्या प्रभावी पद्धतीनं प्रशिक्षण देऊ शकतो, अशी क्षमता माझी सरांनी निर्माण केली आहे.
ज्या ज्या गावात भारत वैद्यांनी काम केलंय, ज्या गावात बचत गट होते, ज्या गावामध्ये असे विविध उपक्रम राबवले गेले, तिथल्या बायका आज खूप वोकल झाल्या आहेत. त्यांच्या हक्कांची जाणीव, त्यांच्या आपल्या शरीरावर आपला हक्क, आपल्या आरोग्यासंबंधीच्या त्यांच्या जाणीवा प्रगल्भ झालेल्या आहेत.
कारण सर सांगायचं तर कारण माझ्यावर अन्याय झालेला होता. मला समजलं की कसा हिंसा होता आणि त्या हिंसेला कसं प्रतिकार करावा, त्यामुळे मला समजलं त्याच्यामधनं. तर आपण स्वतः जर अन्याय सहन केला तर वाढत जातो. त्यामुळे माझ्याबद्दल झाला की कारण आपण पण नाही करायला पाहिजे, त्यांचं पण आपण सहन नाही करायला पाहिजे.
शशीचे मार्ग पण बघा, प्रत्येक वेळेला तो वेगळ्या मार्गाने लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. कधी प्रदर्शनातनं, कधी आरोग्य यात्रेतनं, कधी प्रात्यक्षिकं दाखवून, कधी नाटकातनं, हे सर्व मार्गांनी आरोग्याविषयी बोलण्याचं काम शशीनं सातत्यानं केलेलं आहे.
आणि मग आरोग्य संपन्न समाज जर का निर्माण करायचा असेल, तो निरामय समाज निर्माण करायचा असेल, तर फक्त डॉक्टरांनी काम करून भाग नाहीये. मग दुष्काळ पण हटला पाहिजे, शेतीला पाणी पुरेसं मिळालं पाहिजे, पिकांची योजना आपण कशी करणार आहोत, पडणाऱ्या कमी पावसात आपण काय काय पिकं घेणार आहोत, आपला आहार कसा पाहिजे, आहारातून आपल्याला काही प्रिव्हेन्शन रोगांचं करता येईल का, आणि असे वेगवेगळे मुद्दे आले. आणि मग हे सगळे अर्थकारणाशी जोडले गेलेले आहेत.
ग्रामीण भागातल्या महिला नेहमी रोजानी शेतामध्ये वगैरे कामाला जातात, कष्ट बरंच पडतं, त्यातनं उत्पन्न मिळत नाही. तर त्याला जोड व्यवसाय कसा करायचा, त्याला दुग्ध व्यवसाय असेल, शेळी व्यवसाय असेल, कोंबडी व्यवसाय असेल, ह्या व्यवसायामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू असते. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात पण वाढ होते व त्यांचे जीवनमान पण सुधारते.
आता बायकांना बाहेर जावंसं वाटतं, बायकांना कमवावंसं वाटतं, त्यामुळे साहजिकच फॅमिली साईज पण कमी होतोय. पूर्वी फक्त मुलाच्या शिक्षणासाठी कदाचित शेतं विकायला तयार होतील, पण आता मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा शेतं विकायची तयारी, मानसिकता आहे लोकांची. आणि या म्हणजे जर का जिथे हॅलोनी इंटरव्हीन केले ते गाव आणि जिथे हॅलो पोचली नाही ते गाव, असं जर का आपण चित्र बघितलं तर अगदी दोन टोकांवर आणि दोन ध्रुवांवर असल्यासारखी आपल्याला दिसतात.
एथिकल प्रॅक्टिस करणारे लोक आणि समाजात प्रचंड मान, विश्वासार्हता कोणाला आहे तर हॅलोमधनं च्या मुशीतून बाहेर पडलेल्या डॉक्टर्स नाही. सक्षमीकरण एका महिलेचं झालं, कुटुंबाचं होतं, गावाचं होतं, त्या परिसराचं होतं, असं सर्व पद्धतीनं सक्षमीकरण करून त्यांना एक उत्तम दृष्टी देण्याचं काम हॅलोने केलंय. तयार उत्तरं देणं हे महत्वाचं नाहीये, त्यांना दृष्टी दिल्यामुळे त्यांचं ते पुढं जात राहणं हे जे आहे ती प्रक्रिया आहे, तो प्रॉडक्ट नाहीये. हॅलोनं एक प्रक्रिया घालून दिलेली आणि त्यामधनं किती जण जातात ही काही आपण गणना करू शकत नाही, पण ती दृष्टी घेऊन ते जात असल्यामुळे हे जे काही काम शशी आणि शुभांगीताईंनी चालू केलेलं आहे ते काम तसंच पुढं त्याच पद्धतीनं चालू राहिलेलं आहे आणि चालू राहील, हेच या हॅलोच्या कामाचं वैशिष्ट्य आहे.